अकलूज येथे त्रिमुर्ती केसरी कुस्ती स्पर्धेला प्रारंभ. सकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील जयंती समारंभ समिती, प्रताप क्रीडा मंडळ, शंकरनगर, अकलूज यांच्या संयुक्त विद्यमानात दिनांक 12 ते 14 जानेवारी 2025 या कालावधीत शिवतीर्थ आखाडा येथे सालाबादप्रमाणे त्रिमुर्ती केसरी स्पर्धेचं जयसिंह शंकरराव मोहिते पाटील, मदनसिंह शंकरराव मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मंडळाच्या अध्यक्षा कुमारी स्वरूपराणी जयसिंह मोहिते पाटील, स्पर्धा प्रमुख सयाजीराजे संग्रामसिंह मोहिते पाटील यांच्या नेतृत्वात आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धेस प्रमुख पाहुणे म्हणून आंतरराष्ट्रीय कीर्तीचे मल्ल, पद्मश्री पुरस्कार प्राप्त रुस्तुम हिंद, भारतीय कुस्तीगीर सन्माननीय सतपाल सिंह उपस्थित राहणार असून त्यांनी आपल्या कुस्तीच्या कारकिर्दीत भारताला अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर गौरव प्राप्त करून दिला आहे. 1974मध्ये त्यांनी राष्ट्रकुल स्पर्धेत तर 1982मध्ये आशियाई खेळांमध्ये सुवर्णपदक मिळवले आहे. आपल्या कारकिर्दीत त्यांनी 160हून अधिक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पदकं जिंकली आहेत. त्यांच्या कुस्तीतील कार्यास 1983 साली राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केले गेले आहे. त्यांना अर्जुन पुरस्कार देखील मिळाला आहे. सतपाल सिंह यांनी अनेक कुस्तीपटूंना प्रशिक्षण दिले आहे. त्यांचे शिष्य सुशील कुमार हा आंतरराष्ट्रीय स्तरावरील प्रसिद्ध कुस्तीपटू आहे, ज्याने ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकला आहे. अशा या अर्जुन पुरस्कार प्राप्त सतपाल सिंह यांची उपस्थिती या कुस्ती स्पर्धेच्या दरम्यान लाभणार आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी मिलिंद गायकवाड. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन प्रेस करा.
यानंतर विजय भोसले लाल फीत, ओम रुपनर निळे फीत. धुळा हातवर का धुळा काकडे हातवर.
एकेरी पाच हो.
गटानंतर आखाडा क्रमांक 3 वर वजन गट 45 किलो पैलवान तयार राहायचा आहे. 45 किलो चालू गटानंतर. आखाडा सोडून कुणीही लांब जायचं नाही.